Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं काल शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी हैदराबाद रोडवरील गोल्डन हॉलमध्ये ईद मिलन चालक मालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर युवक अध्यक्ष प्रशांत बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद बोलताना म्हणाले, वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे पासिंग विलंब शुल्क या विरोधात सलग पन्नास दिवस आंदोलन उभे करून शासनाला पासिंग विलंब शुल्क मागे घेण्यास भाग पाडले. तसेच हिट अँड रन कायद्याविरोधात सर्वात प्रथम वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे हैदराबाद रोडवर चक्का जाम आंदोलन करण्यात आले. याची दखल घेत केंद्र सरकारने हिट अँड रनला स्थगिती दिली. तर मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांनी मार्केट यार्डातील चालकांचे प्रश्न मांडले. मुळेगाव रोड आणि हैदराबाद महामार्गाच्या विविध समस्याही त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासमोर मांडल्या. महासंघ सातत्याने चालकांसाठी काम करत आहे. आपल्या मागण्या लवकरात लवकर महासंघाला सोबत घेऊन पूर्ण करण्याचे आश्वासन आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लालजी नदाफ, महासचिव प्रदीप शिंगे, अल्लाबक्ष शेख, देवीदास कोळी, इरफान कल्याणी, शंकर राऊत, रमेश बनसोडे, अल्लीशेर पटेल, गौस शेख, इस्माईल गुंता, हकीम नदाफ, मोईन नदाफ, रफिक शेख, इरफान तहसीलदार, आझम मकानदार, साबीर कुर्ले, संजय कुराडे, अक्षय जाधव आदींनी परिश्रम घेतले.
केली आणि एकच लक्ष आपल्या समोर होतं की चालकांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी आपण जे संघटना उभारण्यात आलेली आहे त्याला कसं काम करता येईल आणि त्या निमित्ताने आपण संघटनाचे मार्फत वेगवेगळे काम केले. जसे की हिट अँड रन कायदा जेव्हा लागू झाला होता तर सर्वप्रथम वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने एकतीस डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम एवढा मोठा आंदोलन केलं सोलापुरात की अठरा किलोमीटर हैदराबाद रोड जाम करून आम्ही हिट अँड रन कायदा रद्द करण्यास भाग पाडले. त्याचबरोबर रिक्षा चालकांवर झालेला अन्यायकारक पन्नास रुपये जुलमी दंड, हे जुलमी दंड रद्द करण्यासाठी महासंघाने पन्नास दिवस संघर्ष करून मुंबई ते सोलापूर ते मुंबईपर्यंत आंदोलने करून ते रद्द करण्यास भाग पाडलेले आहे. असे वेगवेगळे प्रकारे आम्ही काम करत आलेले आहे. याच प्रकारे व वाहतूक संघटना संयुक्त महासंघ हे महाराष्ट्र राज्यात एकोणीस जिल्ह्यात आणि आपले एकशे आठ पदाधिकारी आणि सोलापूर जिल्ह्यात पाच हजारपेक्षा जास्त सभासद पेएबल नोंदणी करून आज आम्ही महासंघाचे मार्फत इथं जमलेले आहे. आणि महासंघ सर्व धर्म समभावासाठी आणि जसं आपलं ब्रीद वाक्य की ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा, याच वाक्याप्रमाणे सर्व धर्मांना सर्व लोकांना स सोबत घेऊन चालणारा महासंघ आहे. त्यानिमित्ताने आज आपण इथं ईद मिलन हे प्रोग्राम सर्व लोकांना मिळून, सर्व धर्मीय लोकांना मिळून घेऊन करण्याचे आयोजन केलेले आहे. याचे प्रमुख म्हणून आमचे लाडजी नदाफ ज्यांनी खूप परिश्रम घेतले हे कार्यक्रमासाठी आणि त्यांच्या निमित्ताने लाडजी नदाफ हे मालवाहतूक क्षेत्रातील एक नामवंत ट्रान्सपोर्ट कंपनी चालवतात आहे. त्याचबरोबर चालकांच्या हितासाठी एक मोठ्या प्रकारे काम करण्याची त्यांची इच्छा आहे. त्या इच्छानुसार आम्ही त्यांना प्रदेश अध्यक्ष या पदाने नियुक्त केलेले आहे आणि त्याच्या त्या पदाची मान ठेवून त्यांनी एक ईद मिलनचा आज एक प्रोग्राम घेतलेला आहे. त्यानिमित्त त्यांना मी हार्दिक अभिनंदन करतो आणि आलेले सर्व मान्यवरांचा मी मनापासून हार्दिक अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं व तसंच ईद मुबारक या सगळं ईद मिलनच्या कार्यक्रमासाठी आज इथं सगळ्यांना बोलवलं होतं. आणि त्या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये वाहतुकाच्या अनेक समस्या आहेत, ज्या सोलापूर शहरामधनं बायपास रोड व्हायला पाहिजे, रिंग रूट व्हायला पाहिजे आणि किंवा न उड्डाण पूल व्हायला पाहिजे. त्यामुळे त्या ना नाईलाजानं वाहतूक करत असताना शहरामधनं यांना प्रवास करत असतो, त्यामुळं अनेक गोष्टी जो ट्रॅफिक पोलिसाच्या मार्फत असू द्या, आर टी ओ मार्फत असू द्या, अनेक अडचणी ह्यांच्या संदर्भात निर्माण होतात. त्या अडचणीचंही इथं वापवा झालं आणि त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आलं. या भागातील शहर उत्तरमधल्या माझ्या मतदारसंघात आजचा हा ही ईद मिलाप कार्यक्रम असल्यामुळं या ईद मिलापाच्या कार्यक्रमाच्या वेळी मलाही बोलवण्यात आलं होतं आणि इथल्या समस्या संदर्भात चर्चा केला. मी पुन्हा एकदा याचा अभ्यास करून त्यांचं आर टी ओ ज्या खात्याशी संबंधित आहेत, अगर प गृह खात्याशी असेल तर गृह खात्याबरोबर त्यांची एक बैठक लावून देईन आणि आर टी ओबरोबरही बै बैठक लावून ज्या उड्डाणपूलच्या संदर्भात आपल्याला मी सातत्यानं आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त पंधरा दिवसाला किंवा आठ दिवसाला एक बैठका घेत आहे, तर लवकरात लवकर उड्डाणपूल चालू व्हावं ही आमची अपेक्षा आहे. त्यासाठी मला असं वाटतं की जूनमध्ये किंवा जुलैमध्ये उड्डाणपुलाचं काम होणार आहे. रिंगरूटचंही जे काम चालू आहे, काही कोर्टामध्ये गेल्यामुळं अडकलं होतं, ते तेही काम लवकरात लवकर संपण्यात आलेलं आहे. आणि अर्धा रोड तर रिंगरूट चालू आहे, फक्त थोडं बहुत राहिलेलं आहे, तेही लवकरात लवकर संप संपणार आहे. इतरही जे काही यांच्या अडी अडीअडचणी असेल त्यांच्या या संघटनेच्या पाठीमागं राहून त्यांचं सा ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करू.